केंद्र सरकारने नुकताच बजेट जाहीर केलं आणि बजेटमध्ये आम्ही कसे सर्व घटकांचे कैवारीत असं सांगितलं, पण प्रत्यक्षामध्ये मात्र या केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींनी मोठा डांगोरा पिटवला की मी एमएसपी जाहीर करेन. त्यांनी जाहीर केलं होतं की सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेन, पण गेल्या दहा वर्षामध्ये ते केलं नाही आणि या बजेटमध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा आमच्या सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली. अगदी जर आपण आता बघितलं की एमएसपीचा भाव जर आता बघितला, कापूस दोन हजार तेवीस मध्ये सहा हजार सहाशे वीस रुपये आणि आता फक्त पाचशे एक रुपयाची वाढ त्यांनी दाखवली आहे. सोयाबीनमध्ये दोनशे बेचाळीस रुपयांची वाढ दाखवली, तुवरमध्ये पाचशे एकोणसाठ रुपयाची वाढ दाखवली, ज्वारीमध्ये एकशे एक्क्याण्णव रुपयाची वाढ दाखवली. खरं म्हणजे हे करणं, एमएसपी जाहीर करणं ही सुद्धा शेतकऱ्यांचा अपमान करणं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे. तेलंगणाप्रमाणे हिंमत असेल तर तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे करा, शेतकऱ्यांना एमएसपी प्रमाणे न्याय द्या आणि त्याचबरोबरीनं संपूर्ण कर्ज मुक्ती करा. माफी नव्हे, आमचं घेणं आहे आणि म्हणून मुक्ती केलं पाहिजे. कर्ज माफी शब्द आम्हाला मंजूर नाही. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारला सांगतोय की शेतकऱ्यांना निवडणुकीच्या तोंडावरती चुनावी जुमले करू नका. त्यांना खऱ्या अर्थानं जर सबल करायचं असेल, सक्षम करायचं असेल तर एमएसपी आणा तुम्ही आणि त्याचबरोबरीनं संपूर्ण कर्जमुक्ती करा. हे सरकार करत नाही आणि म्हणून आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर निदर्शनं आहेत. आमचे शहराध्यक्ष शामभाऊ तायडे असतील, आमचे मदन भाऊ असतील, या ठिकाणी सुभाष भाऊ ज्यांच्या किसान सभेच्या नेतृत्वात, किसान काँग्रेसच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे आणि तेच आम्ही जळगावमध्ये करतो आणि या सरकारला हा इशारा देतो आहोत, अन्यथा ऑगस्ट महिन्यामध्ये लढाई अधिक तीव्र होईल.